उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसलेले श्रोते, या सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव सिद्धार्थ किशोर भ्गंगे. यावर्षी मी U P S C C S सीमध्ये all India rank seven hundred मिळवली आहे. अ, हा माझा सेकंड अटेम्प्ट होता आणि अ, माझा बॅकग्राऊंड सांगायचं झालं तर U P S C सुरू सुरू यू पी एस सीची सुरुवात अशी झाली की दोन हजार सोळाला यू पी एस सीचा निकाल लागला होता आणि अ, नुकतंच मी अकरावीत ॲडमिशन घेतलं होतं आणि जिओचं रेव्होल्युशन आलं होतं. तर अ, त्या दोन हजार सोळाच्या वेळेस टीना दाबी आणि अन्सार शेख खूप अ, न्यूजमध्ये फ्लॅश होत होते. मग अ, तेव्हाच त्यांना यूट्यूबवर बघून मग वाटलं की बाबा ही यू पी एस सी नावाची अशी अशी एक्झाम आहे आणि अम, अ, ही एक्झाम दिल्यावर आपल्याला I S किंवा I P S बनता येते. आणि आणि त्याच दरम्यान दोन हजार सोळाला विश्वास नांगरे पाटलांचं मन में है विश्वास हे पुस्तकही लॉन्च झालं होतं. म्हणजे दोन हजार सोळा असा एक पीक मोमेंट होता यू पी एस सीचा की यु अन्सार शेख, टीना दाबी, विश्वास नांगरे पाटील या सगळ्यांचं एक आणि जिओचं एक एक रेव्होल्युशन आलं होतं. आणि त्याच टायमिंगला खूप मुलं, लाखोंमध्ये मुलं यू पी एस सीच्या मार्गावर आली होते. मग मी अ, अकरावीत असताना सायन्सला होतो. मी अकरावी बारावी सायन्सच केली. मग अ, मी त्या टायमिंगला त्यांना बघून इन्फ्लुएन्स झालो होतो की बाबा मला यू पी एस सीच करायची आहे आणि नांगरे पाटलांनी आर्ट्समधून केलं होतं, मग मला पण वाटत होतं की आर्ट्सच करावं. मे बी त्यावेळेस माझी एक मिसकन्सेप्शन होतं की आर्ट्सनीच यू पी एस सी करता येते. पण नंतर नंतर ते मला रिअलाईज झालं की अ, की कुठलंही एज्युकेशनल बॅकग्राऊंड असो, काहीही असो, यू पी एस सी तशी कशी पण करता येते. पण अ, मी इलेवन ट्वेल्थ सायन्स केलं आणि दोन हजार अठराला मी आर्ट्सला स्विच झालो. मला असं वाटतं की हे एक माझं डिसिजन पूर्णपणे बरोबर नव्हतं. मला आता ते रिअलाईज होतं की हे माझं एक सगळ्यात चुकीचं डिसिजन होतं. जरी मी U P S C crack केली तरी मला असं अजूनही वाटतं की मी आर्ट्स घ्यायला नव न नव्हतं होतं, कारण की एक स्ट्रॉंग बॅकअप असणं खूप महत्त्वाचं आहे. स्ट्रॉंग बॅकअपचं जी व्हॅल्यू आहे ती फेलियर्स नंतरच कळते. फर्स्ट सेकंड फेलियर्स आल्यावर ते कळतं की बाबा आपल्या हातात काहीतरी महत्त्वाचं असलं पाहिजे होतं, जेणेकरून कमीत कमी जॉब तर लागला असता. म्हणून फ फर्स्ट ऑफ ऑल मग इथं मी हेच सांगेल, जे यंग ब्लड आहे, न्यू एस बिगनर्स आहेत, ज्यांना अ, आता ट्वेल्थला आहेत आणि यू पी एस सीची सुरुवात करायचं बघतायत, तर त्यांना हेच सांगेल की जी फील्ड आहे तुमची आता त्या फील्डमध्येच कंटिन्यू करा आणि एक स्ट्रॉंग बॅकअप ठेवा. स्ट्रॉंग बॅकअपचा फायदा असा होईल की जरी चुकून जर भविष्यात तुमच्याकडे फेलियर्स जरी आले तरी त्या फेलियर्सचा इम्पॅक्ट जास्त पडणार नाही तुमच्याकडे तुमच्यावर. ॲटलिस्ट तुमच्याकडे म्हणायला जॉब कर एक अ, कमवायचं साधन तरी असेल. अ, पहिली गोष्ट ही झाली. आणि अ, जॉब, मला असं वाटतं की जॉब करता करताही यू पी एस सीचं प्रिपरेशन उत्तम प्रकारे करता येतं, जर तुम्ही डेडलाईन सेट नाही केला. डेडलाईन सेट करणं म्हणजे असं की मला ह्याच वर्षी पाहिजे, मला पुढच्याच वर्षी पाहिजे, मला एकविसाव्या वर्षी पाहिजे किंवा मला फर्स्ट अटेम्प्टमध्येच पाहिजे, अशा डेडलाईन सेट करू नका. अशा डेडलाईन सेट केला की प्रेशर भयंकर येतं आणि चान्सेस जास्त आहेत की तुम्ही तुम्ही प्रिलिम्समध्येच गळाल खाली. म्हणून डेडलाईन सेट करू नका आणि तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. मी सगळ्यांना बघतो की आता सगळे यंगच दिसतात ते मला इथं. हळूहळू स्टार्ट करा आणि टेस्ट क्रिकेट समजा, यू पी एस सी एक टेस्ट क्रिकेट आहे. हळू वन डे नाही आहे की आपल्याला वीस ओव्हरमध्येच दोनशे मारायचे आहेत. आपल्याला हळूहळू हळूहळू करत करत सगळं करायचं आहे. आणि माझं बॅकग्राऊंड सांगायचं झालं तर मी माझं अकॅडमिक बॅकग्राऊंड खूप खराब होतं. अकरावीला मला बावन्न टक्के होते, बारावीला मला चौऱ्याहत्तर टक्के होते. म्हणजे मला घरूनच सांगितलं होतं की बाबा आपलं तू इंजिनिअरिंग कर किंवा कुठेतरी दुसरं काहीतरी कर, <laughs> या या फील्डमध्ये जाऊ नको. <laughs> मग नाहीतरी एक आपण यूट्यूबचं मोटिवेशन असतं ना, जसं वसंतनी सांगितलं, यूट्यूबचं मोटिवेशन तर खूप खतरनाक असतं. त्या मोटिवेशनच्या पलीकडे आपल्याला काही दिसतच नाही. <laughs> एक रॉयल एंट्रीची व्हिडिओ बघितली की बास बाबा झालं. म्हणून माझं अकॅडमिक बॅकग्राऊंड जरी वाईट असलं तरी मला त्याची कल्पना नव्हती की यू पी एस सी एवढी खतरनाक आहे. ते यू पी एस उतरल्यानंतर कळलं की हिचं डेप्थ काय, की ह्या यू पी एस सीला काय डेप्थ लागते आपल्या नॉलेजची. म्हणून मला असं सांगायचं आहे की तुमचं अकॅडमिक बॅकग्राऊंड खूप स्ट्रॉंग आहे, तुम्हाला ninety five ninety seven percentage पडतं ते, या बिलीफमध्ये नका जाऊ की हां तुम्ही फर्स्ट स्टँडर्डमध्येच क्लिअर कराल. आणि असंही नका समजू की तुमचं अकॅडमिक बॅकग्राऊंड खराब आहे, पन्नास साठ टक्क्यावरच आहे की तुम्ही काहीच करू शकत नाही. म्हणजे हळूहळू माझा असा स्वतःचा अनुभव आहे की कुठलंही प्रोफेशन चूज करा, काहीही असो ते, जर तुम्ही थोडीफार म्हणजे एक मेंटॅलिटी ठेवली की बाबा मला करायचंच आहे, भले त्याला वेळ लागू दे, भले त्याला कितीही परिश्रम लागू दे, ती अशी जरी मेंटॅलिटी ठेवली तर तुम्ही आहे ना जवळ म्हणजे त्या गोलच्या जवळ जा जा जासाल लवकर. आणि स सरांनी मला त्यांच्या इन्स्टिट्यूटची आत्ता मला इंट्रोडक्शन करून दिलं विद्या प्रबोधिनीचं. म्हणजे खूप छान इनिशिएटिव्ह आहे. मी आत्ता बघितलं स्टडी रूम्स आणि क्लासरूम्स मी बघितले आणि कोल्हापूरमध्येच तुम्हाला इथं प्रिपरेशन करण्याची संधी भेटते, ही खूप मोठी महत्त्वाची गोष्ट आहे मला ही सांगायचं आहे. कारण की पुण्याचे एक्सपेन्सेस बघितले आणि दिल्लीचे एक्सपेन्सेस बघितले तर ते लाखोंमध्ये आहेत. म्हणजे मी मुलांना बघितले महिना चाळीस हजार रुपये त्यांचा एक्सपेन्सेस आहेत पुण्यात आणि दिल्लीत. महिना चाळीस हजार रुपये म्हणजे वर्षाला पाच ते सहा लाख रुपये म्हणजे. आणि जर तुम्ही दोन तीन अटेम्प्टवरती गेला तर त्याचा खर्च बारा ते पंधरा लाख रुपये होतो आहे.
मग एवढं कशाला ना, एक एक्झामच आहे ती, एवढा खर्च करणं योग्य आहे का? आणि कमी खर्चातही ते तुम्ही क्रॅक करू शकता. सरांनी मला सांगितलं की खूप नॉमिनल फीज होती विद्या प्रबोधिनीची आणि खूप एक चांगलं सोशल इनिशिएटिव्ह आहे. तर मला असं वाटतं की इथंच राहून तुम्ही या संधीचा चांगला उपयोग केला पाहिजे. आणि मी स्वतः असं कुठं, मी पुण्यात राहतो पण मी कधी सदाशिव पेठेत गेलो नाही. रिझल्ट लागल्यानंतर मी पहिल्यांदा मागच्या महिन्यात सदाशिव पेठेतमध्ये गेलो आहे. अख्ख्या आयुष्यात मी कधी सदाशिव पेठ पाहिली नव्हती, ना कधी दिल्लीला गेलो. माझं घर मी खार पुण्याच्या एकदम आउटस्कट्सला राहतो. मी पुण्याच्या आउटस्कट्सला राहून घरीच प्रिपेअर केलं. यूट्यूब आणि हां यूट्यूबवरूनच मी पूर्णपणे प्रिपेअर केलं. दोन हजार वीसमध्ये मी क कोविडचं जेव्हा लॉकडाऊन लागला तेव्हाच मी प्रिपरेशनला चालू केली. आणि कोविड लॉकडाऊनच्या वेळेसच ऑनलाईनचं एक रेव्होल्युशन आलं होतं की ऑनलाईनमध्ये सगळे लेक्चर्स अपलोड होत होते. मी माझा ऑप्शनल आणि पूर्ण जी एस मी यूट्यूबवरून कवर केलेलं आहे. मी काहीच कुठं कोणत्याच कोचिंग इन्स्टिट्यूटला पे नाही केलं. मग तेच सांगायचं आहे की तुम्हाला तुमची जर डिटर्मिनेशन असेल तर ते कुठूनही होऊ शकतं. इथं कोल्हापूरमध्ये राहूनही होईल आणि कुठंही राहूनही होईल. म्हणून जर इथं राहून होत असेल तर इथला पूर्ण उपयोग केला पाहिजे. आणि पंडित सरांनी जसं सांगितलं की दहा बारा लाख विद्यार्थी अपियर होत असतात, तर तो आत्ता जर विचार केला तर असं भीती वाटते की बापरे दहा लाख विद्यार्थी, आपला नंबर कुठं लागायचा त्याच्यात. मलाही असं सुरुवातीच्या काळात वाटलं, पण मी नंतर एक थोडासा विचार केला की बाबा माझा कट ऑफ किती आहे, नव्वद पंच्याण्णव. मी मॉक टेस्ट सोडवली, माझा स्कोर येतो आहे का तेवढा, हा येतो आहे, बास झालं. प्रिलिम क्लिअर झाली. मेन्सचा स्कोर कट ऑफ बघितला, बाबा मेन्सचा कट ऑफ किती आहे, एवढा एवढा आहे. आपण आपलं आपण कोणत्या प्ले स्थानी उभे राहतो ते बघावं, आपली आपली पोझिशन बघितली पाहिजे आणि आपण कट ऑफच्या किती पुढं किंवा मागं आहे हे जर विचार करून जर प्रिपरेशन केलं तर मला असं वाटतं की ते दहा बारा लाखाचा नंबर म्हणजे क्षुल्लकच आहे, काही वाटतच नाही. मला अजूनही विश्वास म्हणजे बसत नाही दहा बारा लाखातून मी या नऊशे तेहतीसमध्ये सिलेक्ट झालेलो आहे. त्या ह्या स्ट्रॅटेजीने सिलेक्ट झालो आहे की आपला आपण कट ऑफच्या किती लांब आहे एवढं ॲनालाइज करा. कट ऑफच्या जवळ जेवढा स येण्याचा प्रयत्न कराल तेवढं चांगलं आहे. आणि अजून एक सरांनी मुद्दा उपस्थित केला की प्रत्येकाची स्ट्रॅटेजी युनिक आहे. कोणचा टॉपर सांगत असेल तर त्याला ब्लाइंडली फॉलो नका करू की त्यांनी सांगितलं की मी हेच केलं आहे तर तुम्ही तसंच नका करू. तुम्ही स्वतःवर थोडंसं एक्सपेरिमेंट करा की तुम्हाला जसं जम काय जमतं आहे. आता कोणचा टॉपर नोट्स काढतोय म्हणून तुम्ही नोट्सच काढत नका बसू, कारण की प्रत्येकाचे युनिक वेज आहेत. म मला असं खूप जणांनी विचारलं की बाबा तुझे नोट्स शेअर कर, तर मी माझं असं म्हणणं आहे की माझे नोट्स मी मला समजण्यासारखे का काढलेले आहेत, ते दुसऱ्यांना समजतील असं नाही आहे. तर तुम्ही स्वतःचे वेज शोधा आणि स्वतः ते एक्सपेरिमेंट करा आणि त्या तेच तुम्हाला सुलभ जाईल, कारण की दुसऱ्याचे नोट्स आणि दुसऱ्याची पूर्णपणे स्ट्रॅटेजी अवलंबाल तर ते थोडंसं डिफिकल्ट जाईल, कारण की प्रत्येक प्रत्येकाचं बॅकग्राऊंड वेगळं आहे. आता तुम्ही I I T बॅकग्राऊंडच्या मुलाचं नोट्स घेतले, आता I I टीवाल्याची थिंकिंग थोडी वेगळी आहे. मी थोडंसं बोल्ड बोलतो आहे, पण ते आहे खरं. आप आपलं आपलं बॅकग्राऊंड आणि I I टीवाल्याचं बॅकग्राऊंडमध्ये खूप फरक पडतो. मी ज खूप जणांसोबत इंटरॅक्ट केलं आहे, त्यांची थिंकिंग खूप वेगळी पडते आणि आपली थिंकिंग खूप वेगळी पडते. आपण टाऊन एरियामधले मुलं आहोत, तर मला असं वाटतं की आपण आपल्याला जसं सुटेबल होईल तसं प्रिपरेशन केलं पाहिजे. कोणाच्या स्ट्रॅटेजीवर ब्लाइंडली विश्वास ठेवून काहीच केलं नाही पाहिजे. आणि फेलियर्सचं सांगायचं झालं तर दोन हजार एकवीसचा अटेम्प्ट माझा पहिला अटेम्प्ट होता. खूप भयंकर मेहनत केली होती मी, म्हणजे खूप भयंकर, पण माझी प्रिलिमच झाली नाही. मग तेव्हा मला मग प्रिली फेलियर कळलं की बाबा फेलियर म्हणजे काय असतं, की फेलियरच्या वेळेस कशी लोकं डिसोन करून टाकतात. <laughs> आता रिझल्ट लागल्यावर तर सगळे आपलं आपलंच करतात आहे, पण फेलियरच्या वेळेस लोकं जशी डिसोन करतात त्या ते अनुभव घेण्यासारखेच आहेत. म्हणजे असे अनुभव घेतले घेतले म्हणजे घ्यावेच मला असं वाटतं, कारण की त्यांनीच आपल्याला पुढचं सक्सेसमध्ये कसं वागायचं लोकांसोबत ते कळतं. आणि मला असं वाटतं की आत्ताच्या काही काळांमध्ये सीसॅट हा एक खूप डिसायडिंग पेपर झालेला आहे. सीसॅट भले सहासष्ट स्कोर आहे त्याचा, पण सहासष्ट पार करणं पण खूप मोठी गोष्ट आहे. आत्ता ज्या अटेम्प्टमध्ये मी सिलेक्ट झालो त्या अटेम्प्टमध्ये माझा सीसॅटचा स्कोअर सहासष्ट पॉईंट सहासष्ट होता आणि पासिंग मार्क्सच सहासष्ट पॉईंट सहासष्ट आहे. म्हणजे मला माहिती आहे <laughs> की सीसॅट किती महत्त्वाचं आहे, म्हणून अशा पेपरला सिरियसली घ्या. आणि अजून वसंतने एक मुद्दा उपस्थित केला होता की इन्स्टंट मोटिवेशन, ते इन्स्टंट मोटिवेशन जसं एक दिवस टिकतं तसंच एक इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन नावाचा एक टर्म आहे की लगेच पाहिजे मला, की पेशन्सच नाही आहे. मी आज तयारीला लागलो, मला असं वाट मग असं वाट मुलांना वाटतं की मला पाहिजेच बाबा, आता झालं सहा महिन्यातच पाहिजे, वर्षभरातच पाहिजे. वर्ष पण खूप मी मोठी गोष्ट बोलतोय, त्यांना महिन्याभरातच नाही वाटतं अरे कधी भेटतंय. मग असं मला असं वाटतं की इन्स्टंट कोणचीच गोष्ट नाही भेटत आहे, त्याला वेळ द्यावाच लागतो, वेळ खर्च करावाच लागतो. आता ते तुमच्या मेहनतीवर डिपेंड करतं की ते वर्षभरात भेटतं की दोन तीन वर्षात भेटतं आहे. म्हणून यूट्यूब मोटिवेशनला पाहिजे तेवढं सिरियसली घ्या, जास्त सिरियसली नका घेऊ. आणि शक्य असेल तर सोशल मीडियापासून जमलं तर लांब राहावा, कारण की जी माहिती पाहिजे तीच घ्या आणि जी नाही ती बाजूला करायला ती शिका, कारण की खूप अननेसेसरी गोष्टी सोशल मीडियावरती असतात, तर त्याचा उपयोग चांगल्या कामांसाठीच करा. आणि अजून एक गोष्ट सांगायची होती मला की मुलं दहा तास बारा तास बळ बळाचा अभ्यास ट्राय कर बसण्याचा ट्राय करतात की एक अमुक अमुक टॉपरने सांगितलं मी दहा दहा बारा तास अभ्यास करायचो, म्हणून मुलं पण तेच इमिटेट करायला ट्राय करतात की बाबा दहा बारा तासच बसायचं आहे. तर असं न न करता तुम्ही तुम किती क्वालिटी टाईम तुम्ही अभ्यासाला देऊ शकता ते ट्राय करा. जेवढा क्वालिटी टाईम असेल तो बेस्ट राहील. उगाचच बारा तास पंधरा तास बसणं काहीच उपयोग नाही त्याच्यात. तुम्हाला ज तुम्ही फटीग ज्या म्हणजे ट्रा ट्राय करा दहा तासाचंच, पण जेवढा क्वालिटी वेळ आहे तो महत्त्वाचा आहे, ना ना की नंबर ऑफ आवर्स. आणि प्लॅन बीचं तर मी सांगितलेलंच आहे की एक चांगला स्ट्रॉंग बॅकअप ठेवा आणि वेळ पडली तर जॉबसोबत ही प्रिपरेशन करायची तयारी मानसिकता ठेवा. जर ती मानसिकता असेलच तर मला असं वाटतं की तुम्ही आत्ता हे ही मुमेंट्स हे प्रेशर सस्टेन करू शकता. आणि बाकी प्रिलिमचं थोडक्यात सांगतो. प्रि माझी प्रिलिमची स्ट्रॅटजी, मी स्टँडर्ड बुक्स तर सगळे जे अख्खी इंडिया यूज करते तेच बुक्स मी यूज केले, त्यात काही वेगळं नाही केलं. फक्त मी साठ ते सत्तर मॉक टेस्ट सॉल्व के सॉल्व केले, जे मला वाटतं खूप कमी लोकं करतात. तर जास्तीत जास्त मॉक टेस्ट सॉल्व सॉल्व करा. ज्या free U P S C material नावाची एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर खूप साऱ्या कोचिंग इन्स्टिट्यूटचे फ्रीमधले हे भेटतात पी डी एफ्स, त्यांचे जे मटेरियल्स आहेत ते फ्रीमध्ये तुम्हाला भेटून जातील. त्याची प्रिंट काढा आणि झेरॉक्स करा. त्या एकदम मिनिमल कॉस्टमध्ये मी U P S C crack केलेली आहे. मी ते मिनिमल कॉस्टमध्ये कसं करायचं तेच सांगतो आहे. फक्त तुम्हाला प्रिंटचा खर्च येणार आहे, बाकी काहीच खर्च नाही येणार आहे. आणि यू तुमच्या ने डेटाचा ते साठ ते सत्तर मॉक टेस्ट मी सॉल्व केले होते. तुम्ही पण ट्राय करा की ॲटलिस्ट चाळीस ते पन्नास मॉक टेस्ट सॉल्व होतील, त्यांना ॲनालाइज करा आणि जेवढा जास्त ॲनालिसिस कराल तेवढा तुम्ही स्कोरच्या जवळ जासाल. आणि मेन्ससाठी पण मी तेच सांगेल की जास्तीत जास्त मॉक टेस्ट सॉल्व करा. आणि एक गोष्ट मला, मी बिगिनर असलो असतो तर मला कोणी सांगितली असती तर ती बरं झाली असती असं मला वाटतं. ती गोष्ट म्हणजे की प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर्सला सिरियसली घ्या. कोणचीही बुक वाचण्याआधी प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स पेपर बघा आणि मगच त्या बुक बुककडे जावा. कारण की होतं असं की आपण अख्खा पसारा वाचत जातो पण माहितीच नसतं की यू पी एस सीला काय पाहिजे. मग ही गोष्ट ध्यानात ठेवा की यू पी एस सीला जे महत्त्वाचं आहे तेच वाचा, ना की अख्खा पसारा वाचत बसू. आणि मी सरां सरांना धन्यवाद देतो की त्यांनी मला इथं बोलण्याची संधी दिली. आणि सर्व ॲस्पिरंट्सला मी सा पुढील वाटचाली शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सिद्धार्थ भ्गंगे सर. माननीय नामदार श्री चंद्रकांतदादा पाटील आज या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, पण मुंबईला बैठकीला जावं लागल्यामुळं ते उपस्थित राहू शकले नाही. तर त्यांनी व्हिडिओद्वारे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. पाहूया तो व्हिडिओ.